5,000ची लाच घेताना सहाय्यक अभियंता अडकला जाळ्यात. रायगाव शहरातील वीज महावितरण विभागातील कारवाई. वीज महावितरण विभागाच्या सहाय्यक अभियंत्याला 5,000 रुपये लाच घेणे भोवले. जगदीश श्रीराम ढुमणे असे लाचखोर सहाय्यक अभियंत्याचे नाव आहे. वीज अभियंता जगदीश ढुमणे याला लाच घेताना पकडले. मीटर बसविण्याकरिता सहाय्यक अभियंत्याने मागितली लाच. लाचखोर सहाय्यक अभियंता अडकला एसबीच्या जाळ्यात. वीज मीटर बसविण्याकरिता शासकीय शुल्काव्यतिरिक्त अतिरिक्त 5,000 रुपयांची लाचेची मागणी करणाऱ्या रायगाव शहरातील लाचखोर सहाय्यक अभियंत्याला रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई गुरुवारला रायगाव येथील महावितरण कार्यालयात यवतमाळ लाचलुचपत विभागाने केली. यावेळी शहरात एकच खळबळ उडाली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.